श्री गणेशाय नमः. ग्रंथ परिचय. लेखक doctor Ramchandra Pralhad Parnerkar P H D. संग्राहक कैलासवासी ल का तथा दादासाहेब देशपांडे. प्रकाशन विमल प्रकाशन पुणे. प्रकरण सत्तेचाळीस, upasana, व्यवस्थितपणा व स्वयंनिर्णय, पान क्रमांक एकशे शेहेचाळीस. upasana केल्यानंतर जीवनातील कठीण प्रसंगी आपणास चांगले अनुभव येतात, कारण देवाची कृपा आपणास उपासनेने प्राप्त होते. पण असे असले तरीही केवळ आपण upasana करतो म्हणून अव्यवस्थित अव्यवहार्य वागलो तर त्यामुळे आपण देवास अडचणीत आणतो, त्याला आपण फाजील काळजी करावयास लावतो. तेव्हा व्यवहारात व जगात व्यवस्थित व चोख वागून परमेश्वरास यश देणे हे परमार्थी माणसाचे कर्तव्य ठरते. परमेश्वरी कृपेवर फाजील विश्वास, ओव्हर कॉन्फिडन्स ठेवून चुकीच्या वागणुकीने यश येणार नाही. काही लोक मला असा प्रश्न विचारतात की व्यवहारात वागताना नेणिवेने आमच्या हातून चुका होतातच, तेव्हा आपला जास्तीत जास्त सहवास मिळून त्यांच्या योगाने आम्हा स्वतःच्या चुका उमगू शकतील व येणेप्रमाणे आमची सुधारणा होणे शक्य आहे काय? मी त्यांना सांगतो की त्यांचे म्हणणे चूक नाही. वेळोवेळी मार्गदर्शन करून शिष्याची सुधारणा करणे गुरुचे कर्तव्यच आहे. पण दिवसेंदिवस माझी तशी इच्छा नसतानाही शिष्य संख्या वाढते आहे व प्रत्येकाकडे बारकाईने लक्ष पुरवणे मला दिवसेंदिवस अशक्यप्राय होत आहे. पत्र व्यवहार इतका वाढलाय की प्रत्येकास उत्तर देणे अशक्यच झाले आहे. अशा स्थितीत जुन्या अनुयायांवरही जबाबदारी अधिक वाढली आहे आणि वाढत जाईल. तेव्हा प्रत्येक बाबतीत मला विचारण्याऐवजी आपण स्वतः विचार करून योग्य तो निर्णय घेता आला पाहिजे. असा आहे की जो निर्णय मी स्वतः घेतला असता. आपण प्रत्येक बाबतीत मला विचारता, यात तुमची श्रद्धा, प्रेम, आस्था आहे, यात संशय नाही, संदेह नाही. पण यापेक्षा मी त्या त्या बाबतीत काय निर्णय घेतला असता याचा आपल्या मनाशी साधक बाधक विचार करून स्वतःचा निर्णय घेतला तर मला जास्त आनंद वाटेल. त्यामुळे असे दिसून येईल की उपासकाने निश्चित प्रगती केली आहे व तो गुरुच्या अधिक जवळ गेला आहे. नुसते हारतुरे घालून शिष्य गुरुजवळ पोहोचणार नाही. अशा तऱ्हेने प्रत्येक वागणुकीत आत्मनिर्णय घेऊन मी स्वतःच काय निर्णय दिला असता याचा विचार करून निर्णय घेतला तर गुरु व शिष्य यांच्यातील अंतर कमी होत जाईल.
गुरु हा पुढे जात असतो व शिष्यातले आणि आपल्यातले अंतर कमी कमी होत जाणे, किंबहुना गुरुच्याही पुढे शिष्याने जावे अशी खऱ्या गुरुची इच्छा असते. कारण गुरुला तो ज्ञानाच्या ज्या टप्प्यावर आहे त्यापुढील अफाट ज्ञान डोळ्यांपुढे दिसत असते व ते दोघांपैकी कोणासही मिळावे म्हणून आपण आहोत तेथपर्यंत शिष्याने लवकर वाटचाल करावी आणि खऱ्या गुरुची इच्छा असते. प्रगत शिष्य तोच जो गुरुला अभिप्रेत असलेला निर्णय स्वतःच घेऊ शकेल. श्री ज्ञानेश्वर महाराजांचे गुरु त्यांचे वडील बंधू, तरी त्यांनी म्हटले आहे की मम हृदय सद्गुरु जेने तरलो हा संसार गुरु, म्हणून विशेषात्यादरू विवेकावरे. म्हणजे त्यांनी गुरुला आपल्या हृदयात स्थान देऊन त्याप्रमाणे म्हणजे आत्मनिर्णयाप्रमाणे कामे केली. ही आत्मनिर्णयाची शक्ती कशी प्राप्त होणार? उपासनेने आत्मविश्वास वाढतो व आत्मविश्वासातून आत्मनिर्णय घेता येतो. मात्र नुसत्या आत्मविश्वासाने भागत नाही, तर त्या संबंधी सर्व बाजूंनी विचार करण्याचा अभ्यास व वळण यावे लागते. ते अभ्यासाने साध्य होऊ शकेल. अनंत कोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज पूर्णवादाचार्य श्री सद्गुरुनाथ रामचंद्र महाराज की जय. श्री सद्गुरुनाथ विष्णू महाराज की जय. श्री गुरुदेव दत्त मंगलमूर्ती मोरया. poornawad की जय. जय poornawad, जय शिवराम.